मला झाड बनवा तरी चालेल, पण मी करते हा सिनेमा असं मला वाटलं होतं. आदिनाथने जे पात्र साकारलंय त्याची ती गर्लफ्रेंड असल्यामुळे ना माझा मॅक्सिमम पोर्शन हा आदिनाथ बरोबर शूट झाला. मला ज्या पद्धतीच्या भूमिका करायला आवडतात तशी भूमिका आहे रेवतीची, त्यामुळे मला करताना खूप मजा आली आहे. नवीन वर्ष सुरू होता होता एक एवढा सुंदर सिनेमा आपला यावा, त्यात माधुरी दीक्षित मॅम, साक्षात माधुरी दीक्षित असावी, खऱ्या अर्थाने स्वप्न पूर्ण झाले असं म्हणायला काही हरकत नाही.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. panchak या चित्रपटाच्या प्रीमियरला आली आहे आणि तेजश्री माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
खूप मस्त, खूप एक्सायटेड आहे.
बरं, खूप गोड दिसतीयस आज आणि आज तुझा लुक बघशील तर कमालीचा आहे, म्हणजे हायलाईट होण्यासारखा आहे.
<laughs>
तर चित्रपट बघितलायस, कसं वाटतंय?
वेल, मी खरं सांगू, अगदी प्रांजळपणे मी मान्य करते, मी अजून सिनेमा पाहिलेला नाही आहे. मी आत्ता जस्ट सिनेमा बघायला बसले आणि मला फोन आला की आपल्याला इंटरव्ह्यूसाठी बाहेर भेटायचं आहे, त्यामुळे मी परत बाहेर आले. पण हा सिनेमा खूप मस्त झालेला आहे, कारण या सिनेमा बनण्याच्या प्रोसेसमध्ये मी होते, सिनेमाची गोष्ट मला माहिती आहे आणि ती किती छान पद्धतीने हाताळली गेली आहे. आमच्या डिरेक्टरचं, आमच्या रायटरचं विजन काय आहे आणि त्यांनी काय पद्धतीने हा सिनेमा बनवला आहे, ह्या सिनेमात काम करणारे दिग्गज कलाकार हे काय लेवलचं काम करतात ह्याची पूर्णपणे जाणीव असल्यामुळे हा सिनेमा अतिशय उत्कृष्ट बनलेला आहे. यात काही शंकाच नाही आहे, तीळ मात्रही शंका नाही आहे.
बरं, जेव्हा चित्रपटाची ऑफर आली आणि माधुरी दीक्षित यांच्यासोबत अं, हे एक सगळं काम आहे, काय फिलिंग्स होते आणि होकार कसा दिलास?
मला झाड बनवा तरी चालेल, पण मी करते हा सिनेमा असं मला वाटलं होतं. ओके, जोक्स अपार्ट, नाही, माधुरी मॅम तर हे म्हणजे दुग्ध शर्करा योग होता की माधुरी मॅम स्वतःच मराठीमध्ये सिनेमा करतायत आणि इतका सुंदर वेगळा विषय आणि एवढ्या वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या धाटणीचा विषय पण वेगळ्या पद्धतीने हाताळला जाणारा विषय, हे ऐकल्यानंतर फारच छान वाटलं आणि कसलाही विचार न करता लगेचच हो असं म्हटलं गेलं या सिनेमासाठी.
बरं, बराच काळ झाला शूट वगैरे करून, पण आत्ता ही सगळी टीम बघताना एखादा किस्सा वगैरे आठवतोय की शूट दरम्यान हा किस्सा घडला होता फनी?
नाही, ॲक्च्युली ना मी थोडीशी ऑफ आहे ह्या सगळ्या, ऑफ ट्रॅक आहे, कारण की ह्या सिनेमामध्ये खोत फॅमिलीचा हा सिनेमा आहे आणि या खोत फॅमिलीचा डायरेक्ट भाग मी नसल्यामुळे आणि खोत फॅमिलीमधल्या एका पात्राचा म्हणजे आदिनाथने जे पात्र साकारलं आहे त्याची ती गर्लफ्रेंड असल्यामुळे ना माझा मॅक्सिमम पोर्शन हा आदिनाथ बरोबर शूट झाला आणि फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली मला सगळ्यांबरोबर एकत्र जेवढी सगळ्यांनी एकत्र मजा केली तेवढी करता नाही आली, कारण आमचं शूटिंगचे डेज आणि आमचा सगळा ट्रॅक वेगळा असल्यामुळे मी गेल्यावर फक्त ऐकत होते की काल अशी मजा झाली, परवा अशी मजा झाली, पण आम्ही खूपच सिन्सिअरली पटापट पटापट काम करत होतो. सो बऱ्यापैकी सिन्सिअरली काम झालं या सिनेमात.
बरं, जशी तू आहेस तशीच अ, चित्रपटात दिसली आहे, सोज्वळ भूमिका आहे, भूमिकेबद्दल काय सांगशील?
छान आहे भूमिका आणि जेव्हा सायन्स आणि आपल्या आपल्या ज्या काही आपल्या बिलीफ्स असतात हे जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हा त्यांचा ताळमेळ साधणारी किंवा त्यांच्यामध्ये एक सुवर्ण मध्य म्हणून उभं राहणारं कोणीतरी लागतं, तर ते साकारणारी हिची एक बॅलन्स्ड भूमिका आहे. आणि अगदीच मला ज्या पद्धतीच्या भूमिका करायला आवडतात तशी भूमिका आहे रेवतीची, त्यामुळे मला करताना खूप मजा आली आहे. आणि I am so sure तुम्हाला पाहतानाही तेवढीच मजा येईल. छोटीशी पण फार गोड आणि छान भूमिका आहे आणि या खोतांच्या फॅमिलीत येऊ घातलेली मुलगी आहे ती, त्यामुळे तुम्ही बघा आणि तुम्ही सांगा कशी वाटली भूमिका.
बरं, बकेट लिस्टमध्ये हे स्वप्न होतं का तुझं आणि आता पूर्ण झालंय ते असं वाटतंय का तुला?
हो, निश्चितच वाटतंय. आणि नवीन वर्ष सुरू होता होता एक एवढा सुंदर सिनेमा आपला यावा, त्यात माधुरी दीक्षित मॅम, साक्षात माधुरी दीक्षित असावी आणि त्यांच्याबरोबर आज नवीन वर्षात मी पहिल्यांदा, बाय the way आमचा अख्खा सिनेमा झाला, अख्खी प्रोसेस झाली, सगळं झालं, पण मी जे म्हणाले आमचे दिवस वेगळे होते, त्यात तुम्हाला आता विश्वास बसेल नाही बसेल, पण मी फायनली आज माधुरी मॅमना पहिल्यांदा भेटले, नेने सरांना आणि माधुरी मॅमना, त्यामुळे खऱ्या अर्थाने स्वप्न पूर्ण झालं असं म्हणायला काही हरकत नाही.
यावर माझा अजिबातच विश्वास नाही जसं तू म्हणालीस तसं. पण आता चित्रपट जेव्हा प्रेक्षक बघणार, प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आपल्या मातीतला सिनेमा आहे, अगदी रिलेटेबल सिनेमा आहे आणि तुम्हा प्रेक्षकांना जे भावतं ते ह्या सिनेमामध्ये तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे खरं खरं फील करवून देणारा आणि आयुष्याकडे, आयुष्यातल्या मोठ्या प्रसंगांकडे फार खेळीमेळीच्या दृष्टिकोनातनं पाहा पाहता येईल आपल्याला, हे शिकवणारा सिनेमा आहे. त्यामुळे आजच्या काळाची गरज आहे हा सिनेमा असं म्हटलं तरी चालेल, पण प्लीज हा सिनेमा बघा आणि खूप मनापासून कामं केली आहेत. बाकी तर काय म्हणजे इतके दिग्गज कलाकार आहेत, ते उत्कृष्ट काम करतात, आम्ही प्रेक्षकांसाठी उभे राहतो, आम्ही तुमच्यासाठी धडपडतो, कामं करतो, त्यामुळे तिथं पोहोचावीत अशी आमची प्रामाणिक इच्छा असतेच, प्रांजळ इच्छा असतेच. पण हा सिनेमा तुम्ही सगळ्यांनी पाहिला पाहिजे असं मला वाटतं.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. Happy new year.
Thank you, thank you so much, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.